कवठेमहंकाळ तालुक्यातील एका तरुणानं नोकरीच्या मागं न लागता पारंपरिक पिकांना फाटा देत एक्सपर्ट क्वालिटीची डाळिंब बाग दुष्काळी भागात फुलवली आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहंकाळमधील एक तरुण शेतकरी आकाश देशमुख हा नोकरीच्या मागं न लागता पारंपरिक पिकाला फाटा देत भाडे करारावर शेती करून कवठेमहंकाळच्या दुष्काळी गावामध्ये एक्सपर्ट क्वालिटीची डाळिंबाची बाग फुलवली आहे. या बागेतून त्यांनी लाखो रुपयांचं उत्पन्न हा तरुण शेतकरी मिळवत आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहंकाळ हा तालुका असा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. इथं बहुतांश जमीन ही खडकाळ पद्धतीची आहे. या खडकाळ माळरानावर आणि विशेषतः काळ्या जमिनीवर डाळिंब पिकाचं उत्पन्न मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आकाश देशमुख याला सुरुवातीपासूनच शेतीची आवड होती, त्यामुळं त्यांनी ॲग्रिकल्चर डिप्लोमा केला आहे. त्याला वडिलोपार्जित 2 एकर शेती असल्यानं त्यानं भाडे करारावरती 10 एकर शेती करण्यास घेतली आहे.
माझं नाव आकाश वसंत देशमुख, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. एकूण माझी 2 एकर शेती आहे. 2 एकर शेतीमध्ये पूर्णपणे डाळिंब आहे. एक 10 एकर शेती लीजवर आहे आणि 2 एकर शेतीमधून साधारणपणे खर्च वजा जाता 8 लाख रुपये शिल्लक राहतील डाळिंबातून आणि डाळिंबाला चांगला भाव मिळाल्यामुळे उत्पन्न चांगलं आहे सध्या डाळिंब. माझं शिक्षण ॲग्रिकल्चर डिप्लोमा पूर्ण आहे. ओपन युनिव्हर्सिटीतून डिग्री शेवटच्या वर्षाला आहे आता. लहानपणापासून मला शेतीचीच आवड आहे आणि कोणतीही चांगली नोकरी जर लागली असती तरी मी शेतीच केली असती.
स्वतः शेतीमध्ये फर्टिगेशन लिक्विड तयार करतात आणि डाळिंब पिकाला घालतात. शिवाय वातावरणानुसार हे लिक्विड देत असतात. डाळिंबाला ठिबकद्वारे पाणी दिलं जातं आणि पाण्याचं नियोजन हे वातावरणानुसार केलं जातं आणि कळीच्या वेळी पाण्याची काळजीही घ्यावी लागते. आकाश देशमुख यांची डाळिंब बागेतील डाळिंब आम्ही घेऊन जात आहोत. त्यांच्या एक्सपर्ट क्वालिटीचे डाळिंब आहेत. त्याला 110 रुपये दर आम्ही दिला आहे. सर्व शेतकऱ्यांनी अभ्यास करून शेती केली तर शेती अवघड जाणार नाही, शिवाय शेतीतून चांगलं उत्पन्नही मिळतं.
2 एकर शेतीतील अर्धा एकर शेतातील डाळिंब हे जानेवारीमध्ये 3 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि राहिलेल्या 1.5 एकर क्षेत्रामधील जे डाळिंब आहे त्याला सप्टेंबरमध्ये 2 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि दोन्ही प्लॉटमधील मिळून एकूण 11 ते 12 टन माल मार्केटला जाईल 4-5 दिवसांमध्ये. डाळिंबाची छाटणी आपण साधारणपणे दसरा ते दिवाळीला 6 महिने पूर्ण होतील अशा पद्धतीने धरतो. त्यासाठी आपण कोणता बहार वगैरे गृहीत धरत नाही आणि जी तारीख असेल दसऱ्याची त्याच्या आधी फक्त 6 महिने आपण बागेची छाटणी घेऊन नियोजन डाळिंबाचं सुरू करतो.